नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. निवृत्तीनंतर मिळणारे 3 मोठे आर्थिक लाभ, चला तर जाणून घेऊया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची आनंदाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर अनेक लाभ दिले जातात. त्यापैकी 3 प्रमुख आर्थिक लाभ व सदर लाभाची गणना कशी होते, चला तर याबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया. जे कर्मचारी जुनी पेन्शन योजनेमध्ये आहेत त्यांच्यासाठी अर्धकारी सेवेचे 20 वर्ष पूर्ण झालेल्यांना पूर्ण पेन्शनचा लाभ मिळणार आहे. तर सुधारित पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांची किमान सेवा ही 25 वर्ष पूर्ण होणे आवश्यक आहे. याशिवाय स्वेच्छानिवृत्ती घेणाऱ्यांना सदर सुधारित पेन्शन योजनेमध्ये पूर्ण लाभ मिळत नाही. दुसरा महत्त्वाचा लाभ म्हणजे अंशराशीकरण. अंशराशीकरणामध्ये निवृत्तीवेतनाचे एक रकमी लाभ देण्यात येत असते. याकरिता मासिक पेन्शनचे रूपांतर करण्यात येत असते. तिसरा महत्त्वाचा लाभ म्हणजे सेवानिवृत्ती उपदान. निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना एक रकमी देण्यात येणारा आर्थिक लाभ म्हणजे सेवानिवृत्ती उपदान होय. सदरचा लाभ हा मूळ वेतनावर आधारित असतो आणि एका विशिष्ट सूत्रानुसार तो कर्मचाऱ्यांना दिला जात असतो. 1/9/2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार सेवानिवृत्ती उपदानाची कमाल मर्यादा आता 14 लाख रुपये वरून 20 लाख रुपये करण्यात आलेली आहे.